जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद अर्थात वेव्ज मुंबईत एक ते चार मे दोन हजार पंचवीस या काळात होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा माध्यम क्षेत्रातला अतिशय महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे जगभरातले माध्यम क्षेत्रातले मान्यवर उद्योजक आशय निर्माते गुंतवणूकदार तंत्रज्ञान यांना एका व्यासपीठावर आणणं याचा उद्देश आहे या अंतर्गत विविध स्पर्धा उपक्रम सध्या चालू आहेत जाणून घेऊयात यातलाच एक कलाप्रकार ॲनिमेशन फिल्म मेकिंगबद्दल एनिमेटेड चित्रपटामधील कल्पनरम्य जग कोणत्याही वयाच्या व्यक्तीला भुरळ घालते. ॲनिमेशनमुळे कथाकारांना अनोख्या पद्धतीनं कथा सांगण्याची संधी मिळाली आहे. वेव्हज 2025 या शिखर परिषदेच्या क्रिएट इन इंडिया चॅलेंजचा भाग म्हणून ॲनिमेशन फिल्ममेकर स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 就叫。<laughs> जग भरातील सुमारे एकोणीसशे नोंदणी आणि चारशे एकोणीस विविध प्रवेशिका सादर करण्यात आल्या यात हंशी उत्साही प्रतिभावान विद्यार्थी आणि अनुभवी व्यावसायिकांचा देखील समावेश होता ॲनिमेशनच्या संपूर्ण विस्तृत श्रेणीमध्ये मूळ कथाकथनावर लक्ष केंद्रित करणारे सर्वोत्तम बेचाळीस प्रकल्प अंतिम फेरीत पोहोचले या प्रतिभावान सहभागींना आता मुंबईत होणाऱ्या वेव शिखर परिषदेत त्यांचे मूळ प्रकल्प सादर करण्याची संधी मिळणार आहे मला वाटतं हे फारच छान ऑपॉर्च्युनिटी दिली आहे म्हणजे गव्हर्मेंटने माझ्यासारख्या क्रिएटर्सला की आम्ही आमचे या प्लॅटफॉर्मचं यू उपयोग करून दाखवू शकता जगाला इंडिपेंडेंट आणि ऑरिजिनल आय पीस त्यांना डेव्हलप व्हायला हो त्यांना पिचिंग भेटेल आणि मग आ, हा सेक्टर पण खूप वाढू शकतो बी एफ एक्स हो ॲनिमेशन फिल्म्स हो सी जी आय बहुत बार बड़े मायने रखते हैं फिल्म इंडस्ट्री में बहुत सारे आर्टिस्ट्स हैं एनिमेशन टैलेंट्स हैं इंडिया में जो लोग जिसका सबको कहानी बतानी है एंडर uh, uh, बहुत अच्छी अच्छी कहानियां हैं एनिमेशन में बहुत अच्छी कहानियां बता सकते हैं जो आप लाइव एक्शन में नहीं बता सकते तो भारत सरकार इतना अच्छा प्लेटफॉर्म दे रहा है तो उसके लिए बहुत ही uh, हम लोग ग्रेटफुल हैं सर्वोत्तम बेचाळीस अंतिम स्पर्धकांची निवड ही वेव्स टीमच्या सहकार्यानं डान्सिंग ऍटम्स चमूच्या नेतृत्वाखालील नऊ महिन्यांच्या कठोर मूल्यांकन प्रक्रियेचं फलित आहे हा, अमेझिंग थिंग आहे ज्याच्यात नवीन फ्रेश जे क्रिएटिव्हिटी आहे किंवा जी मुलं आहेत त्यांना आपण एक अतिशय सुंदर त्यांना एक सपोर्ट सिस्टीम मिळणार आहे जी आ, वेव समिट्याची म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जी हे चालू केलेलं आहे आय थिंक ती वन ऑफ द बेस्ट थिंग आहे जे आपण न्यू जनरेशनसाठी आपण त्यांना सपोर्ट करू शकतो